नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
भांड्याचे दुकान फोडणारे आरोपी जेरबंद, रोख रक्कम व रिक्षासह एकूण 59 हजारांचा मुद्देमाल जप्त. प्रियंका नगरी, वाघोली येथील श्री कृष्णा मेटल्स या भांड्याच्या दुकानचे शटर उचकटून रोख रक्कम चोरी केल्याची घटना जुलै 31 रोजी रात्री 2 वाजण्याचे सुमारास घडली होती. सदर प्रकरणी सुनील रामपाल माळी, वय 25 वर्षे, व्यवसाय भांड्याचा धंदा, राहणार मोहिंदर सिंग नहाल यांच्याकडे भाड्याने, प्रियंका नगरी, वाघोली यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनिकेत अविनाश इंगळे, वय 21 वर्षे, धंदा मजुरी, राहणार बिरादार नगर, नर्मदाबाई कांबळे शाळेजवळ, वैदुवाडी, साहिल रोशन शेख, वय 20 वर्षे, धंदा मजुरी, राहणार बिरादार नगर, नर्मदाबाई कांबळे शाळेजवळ, वैदुवाडी यांना अटक करण्यात आली असून एक विधी संघर्षी बालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनोळखी तीन इसमांनी शटर उचकाटून तोडून रोख रक्कम चोरी करून रिक्षामधून पळून गेलेबाबतची फिर्याद दाखल केली होती. दाखल गुन्ह्याचा तपास चालू असताना महिला पोलीस उपनिरीक्षक सुवर्णा इंगळे, पोलीस शिपाई समीर भोरडे, प्रवीण केदार यांना मिळालेल्या गोपनीय बातमी आधारे दाखल गुन्हा उघडकीस आणून आरोपी अनिकेत अविनाश इंगळे, साहिल रोशन शेख व विधी संघर्षी बालक यांना ताब्यात घेऊन त्यांचेकडे चौकशी केली असता त्यांनी हडपसर भागातून रिक्षा चोरी करून वरील गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले असल्याने आरोपी 1 ते 2 यांना अटक करून त्यांचेकडून रोख रक्कम व रिक्षा असा एकूण 59,010 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार ठोंबरे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, येरवडा विभाग, पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली युवराज हांडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाघोली पोलीस स्टेशन, आसाराम शेटे, पोलीस निरीक्षक गुन्हे, वाघोली पोलीस स्टेशन, तपास पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, महिला पोलीस उपनिरीक्षक सुवर्णा इंगळे, पोलीस हवालदार बाबासाहेब मोराळे, ठोंबरे, प्रदीप मोटे, पोलीस शिपाई मंगेश जाधव, सुनील कुसाळकर, समीर भोरडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, प्रीतम वाघ, शिवाजी चव्हाण, प्रवीण केदार यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.